सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून शहरातील बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासाठी जोरदार मोहीम राबवली जात आहे. मागील काही दिवसांपासून ही कारवाई सातत्याने सुरू असून यामुळे अनेक ठिकाणी व्यापारी आणि प्रशासनामध्ये वादाचे प्रसंग निर्माण होत आहेत. गुरुवारी सकाळच्या सुमारास सोलापूरमधील कस्तुरबा मार्केट परिसरात अतिक्रमण विभागाने पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात कारवाई केली. या परिसरात रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या टपऱ्या, हातगाड्या आणि अवैध व्यवसायांवर ही कारवाई करण्यात आली. कारवाई सुरू होताच काही टपरी चालक आणि दाल चावल गाडी चालकांनी अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना विरोध करण्यास सुरुवात केली. यावेळी अधिकाऱ्यांसोबत शाब्दिक वाद, अरेरावी आणि गोंधळ झाल्याचे चित्र दिसून आले. याच दरम्यान एका दाल चावल गाडी चालवणाऱ्या महिलेने थेट अतिक्रमण विभागाच्या गाडीसमोर लोटांगण घालत आपला तीव्र विरोध दर्शवला. माझी गाडी भरून दिल्याशिवाय मी येथून उठणार नाही, अशी भूमिका घेतल्याने घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. काही वेळासाठी परिस्थिती तणावपूर्ण बनली होती. महिलेला समजावून सांगण्याचा प्रयत्न अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केला, मात्र ती महिला आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्याने तिला आवरणे अधिकाऱ्यांसाठी आव्हानात्मक ठरले. यामुळे कारवाई काही काळ थांबवावी लागली होती. दरम्यान अतिक्रमण कारवाईमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. अनेक व्यापाऱ्यांनी रोजीरोटीचा प्रश्न उपस्थित करत प्रशासनाकडे सहानुभूतीची मागणी केली आहे. तर दुसरीकडे रस्त्यावरील अतिक्रमणामुळे नागरिकांना त्रास होत असल्याने ही कारवाई आवश्यक असल्याचे मत काही नागरिकांनी व्यक्त केली आहे. अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही मोहीम राबवली जात असून, अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही मोहीम राबवली जात असून नियमबाह्य अतिक्रमणावर यापुढेही कठोर कारवाई सुरूच राहणार आहे. या संपूर्ण घटनेमुळे कस्तुरबा मार्केट परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणत कारवाई पुढे सुरू ठेवली.
कुणाला असं करायला? मतदान घाला, मतदान घाला, घाला, घाला मतदान.
काढायला तर दम नाही म्हणलं तर हा, काय करणार, काय करत?
नोकऱ्या करते ना.
ते गाडी दुसऱ्या भाड्याची आहे. काढा म्हणलं तर आम्ही काढायला आलो. काढा म्हणलं तर तुम्ही तो तोडून टाकला गाडी. हा.
धंदा आहे. दोन नंबर धंदा आहे का?
नाही नाही नाही, हो का? गाडी घाला पुढं.
हे आरोग्य निरीक्षकांनी पत्र दिलं. कुणाच्या नावा घातलं? माननीय नगरसेवक जाधव साहेब, बेटकर साहेब यांची तक्रार दाखवली. काय काय म्हणलं बघा, जैन गुरुकुल.
त्याचं किरकिरी व्हायला म्हणून तिकडे गेलो नाही आपण. मग मला सांगा, आता अतिक्रमण तुमचं चालू आहे वाटतं, माझं बी रेकॉर्डिंग होतंय.
सोलापूर शहरातील गीता मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भगवान श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापनेच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी 2026 ते गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी 2026 या कालावधीत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार असून पुढील दिवसांमध्ये सकाळी 7 ते 9 आणि सायंकाळी 7 ते 9 या वेळेत कथा प्रवचन होणार आहे. या श्रीमद भागवत कथेसाठी पूज्य श्री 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 माता शिवानंद सरस्वतीजी, श्री शिवचैतन्य माताजी या तेलुगू भाषेतील प्रवचन देणार आहेत. हा धार्मिक सोहळा गीता मंदिर देवस्थान, गेंट्याल टॉकीजजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.